महिलांनो, आता लक्षात द्या, आपली जी पोलीस भरती जी प्रक्रिया आहे ना ती आता ऑलमोस्ट सगळ्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर ती मैदानावरच होणार आहे, रोडवर आता होणार नाही. काही ठराविक जर काही अपवाद असेल तर ते वगळता बाकी सगळं तुमचं मैदानावरच होणार आहे. आता मैदानामध्ये पण दोन प्रकार आहेत, एक सिंथेटिकचं मैदान आहे आणि एक जे आहे ते तुमचं मातीचं मैदान आहे. आणि सगळीकडे डिजिटल प्रक्रिया राबवली जात आहे. एक तर तुमच्या पायात चीप बांधलं जाईल किंवा मग ते कसं असतं, समोर कॅमेरा असतो आणि क्लॅप केलं जाते आणि जसं तुम्ही पळताय तो कॅमेरा सगळं रेकॉर्ड करतो आणि तशाप्रमाणे असते. ओके, तर अशी आपली पोलीस भरतीची प्रक्रिया होत असते. ओके, आता इकडे काय करतात माहिती आहे का, तुम्हाला सांगतो. इकडे एकतर सिंगल सिंगल महिला पळवतात, म्हणजे समजा तुमच्या पायाला चिप बांधली आणि इकडे मॅट ठेवणार, इथे मॅट लावला जाईल, त्या मॅटवर जसं तुम्ही पाय ठेवणार तुमचं टायमिंग सुरू होईल आणि तुम्हाला सिंगल सिंगल पळायला होतील. ओके, किंवा मग काय करतील, तुम्हाला माहित आहे की वीस वीस लोकांचा गट तयार केला जातो, डिटेल तयार केली जाते आणि मग ते वीस वीस डिटेल एकत्र करून दोन तीन डिटेल इकडे एकत्र करतात आणि चाळीस ते साठ महिला एकत्र सोडले जातात, दोन तीन डिटेल एकत्र सोडले जातात कारण टायमिंग कमी असतो. ओके, मग असं तुम्हाला एकतर सिंगल सिंगल पळवतील, नाहीतर मग ग्रुपमध्ये पळवतील आणि नाही त्यांच्याकडे वेळ भरपूर आहे तर मग तुम्हाला वीस वीस लोक तरी पळवतील, म्हणजे वीसचा तरी ग्रुप केला जाईल. इकडे काय झालेलं आहे माहिती आहे का, तुम्हाला चारशेचे दोन राऊंड लावायचे आहेत. किती लावायचे आहेत? दोन राऊंड लावायचे आहेत. तर एक जो पहिला राऊंड आहे ना तो तुम्हाला लावायचा आहे एक वीस मध्ये. किती मध्ये लावायचा आहे? एक वीस मध्ये. म्हणजे तुमच्याकडे पुढचा जो राहतोय तो एक तीस मधलाच राहतो आहे. असं जर तुम्ही केलं तर तुमचे दोन पन्नासच्या आत असं कव्हर होणार आहे. आता बघा, एक वीस मारणे एक तीस मारणे हे खरं बघायला गेलं तर खूप अवघड काम आहे, खूप डेंजरस काम आहे. त्याच्यासाठी तुम्हाला खूप भयंकर प्रॅक्टिस लागते आणि मी तुम्हाला प्रॅक्टिसचा शेड्यूल देखील दिलेला आहे. जर तुम्ही तो शेड्यूल फॉलो करत असाल तर तुम्हाला शंभर टक्के फायदा होत असेल. बऱ्याच महिलांनी सांगितलंय बरं का, सर आमच्यामध्ये प्रगती झालेली आहे, आमचा आठशे मीटर सुधारलेला आहे आणि शंभर टक्के सुधारणा. तो शेड्यूल जर भेटला असेल तर ठीक, नाही भेटला असेल तर मला कमेंटमध्ये ग्राउंड शेड्यूल असा मेसेज टाका, मी तुम्हाला फटाफट शेड्यूल देतो. येणाऱ्या महिन्याभरामध्ये तो शेड्यूल तुम्ही फॉलो करा, तुमचं बऱ्यापैकी सुधारणा होईल. ओके, तुमचे जे काही मार्क होते ना त्याच्यापेक्षा दोन ते चार मार्क वाढणारच, एवढं आपला ते ग्राउंड शेड्यूल जबरदस्त आहे. ओके, फायदा होतोय बरं का महिलांनो, तर हे करा. तर आता तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला समजा मी एक चाळीस लोकांचा डिटेल एकत्र सोडायचा असा प्लॅन केलेला आहे. ओके, आणि तुम्हाला चाळीस लोकांमध्ये पळायचं आहे किंवा वीस मध्ये पण किंवा साठ मध्ये पण, कसा पण असेल. तर या गटामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, तुम्हाला टॉप टेन मध्ये पळायचं आहे. कशामध्ये? टॉप टेन मध्ये पळायचं आहे. म्हणजेच काय, जे पहिले दहा मुली पळतील ना त्या दहा मुलींमध्ये तुम्ही असले पाहिजे किंवा पंधरा तरी असले पाहिजे, पण पंधरापेक्षा जास्त नको, म्हणजे विसावी तिसावी असं नको. ते मग कव्हर करता करता खूप हालत होऊन जाते, नाही होत लवकर कव्हर, मग खूप मोठा गॅप पडतो आणि आपण मग हे होऊन जाते. एक तर ऊन पडतोय, गरमी पण लागते, किंवा सकाळी सकाळी पळालं तर थंडी लागते, बॉडी गरम होत नाही, मग हे खूप रिझन असतात, मग त्यामुळे माइंडसेट डेव्हलपच होत नाही. म्हणून तुम्ही काय करा, ते का वेड्यासारखे, काय म्हणतो, वेड्यासारखे पहिल्या दहा मुलींच्या दरम्यान तुम्ही धावण्याचा प्रयत्न करा. ओके, आता बघा इथे काय झालं, ग्रुपमध्ये महिला सोडल्या, वीसचा ग्रुप असेल, चाळीसचा ग्रुप असेल, साठचा ग्रुप असेल, त्या ग्रुपमध्ये तुम्ही जर पहिल्या दहामध्ये असणार तर मी तुम्हाला लिहून देतो लिहून देतो की पहिला तुमचा जो लॅप आहे, फर्स्ट जो लॅप असणार आहे तो शंभर टक्के एक वीस मध्ये प-, होणार आहे. कारण ह्या महिला कशा पळतात हो, सुरुवातीचे चारशे सगळेच भयंकररित्या पळतात. आता मध्ये मी पालघरला गेलेलो बघा, जिजाऊ अकॅडमीचा मी डेमो घेतला, तर त्या डेमोमध्ये पण तसंच दिसलं की पहिले चारशे पर्यंत सगळ्या महिला एकदम तुफान धावल्या, पण जसं चारशे संपलं ना, ज-, जसं चारशे संपलं ना तर त्या महिला थकल्या, त्यांना दम जास्त लागायला लागलं, त्यांची will power संपली, त्यांची स्ट्रेंथ संपली, त्यांचे पाय जाम झाले, त्यांना श्वास घ्यायला तकलीफ व्हायला लागली, त्यांचा घसा कोरडा पडला, सगळं प्रॉब्लेम झालं आणि त्यांना अजून जास्तीत जास्त इथपर्यंतच धावता आलेलं आहे. हे शेवटचे दोनशे आहेत ना, हे महिलांना जमत नाही. म्हणजेच मला काय सांगायचंय की तुमची जी कॅपॅसिटी, तुमची जी पॉवर आहे ना, ती फक्त पहिले फर्स्ट सहाशे मीटर पर्यंत डेव्हलप झालेली आहे. तुम्हाला शेवटचे दोनशे मीटर खेचता येत नाही. बरोबर बोललो ना? प्रॅक्टिस करताना समजते की नाही? बघा, तुम्हाला सहाशे मीटर पर्यंत जबरदस्त तुम्ही धावताय, पण शेवटचे दोनशे तुम्हाला जमत नाही. अनुभवाचे बोल बोलतोय, असंच बोलत नाही. मग हे दोनशे मीटर तुम्हाला डेव्हलप करायचं असेल ना, तर तुम्हाला काय करावं लागेल माहितीये का? तशी तर प्रॅक्टिस करावी लागेल, नो डाऊट. म्हणजे हा स्ट्रॅटर्जी फॉलो करून असं कोणी हे होत नाही, कारण ही स्ट्रॅटर्जी फॉलो करायला तशी प्रॅक्टिस पाहिजे. ओके, मग तुम्हाला काय करावं लागेल, आता तुम्ही ज्या टॉप टेन मध्ये पळत असाल तर टॉप फाईव्ह मध्ये येणार बघा, कारण त्या ज्या पहिल्या दहा मुली पळत होत्या ना, त्यापैकी पाच मुली तरी थकणार आहेत. ओके, म्हणजे ते इथपर्यंत तरी येतील, सहाशे पर्यंत येतील, सहाशे नंतर थकणार आहे. आणि तुम्हाला लास्टचे जे दोनशे आहेत ना, मी सांगतो महिलांनो, तुम्हाला तुमच्या आईसाठी, वडिलांसाठी, तुमच्या स्वप्नांसाठी आणि खास करून वर्दीसाठी तुम्हाला मारायचं आहे. आणि याच्यासाठी तुम्हाला हे जे पॉकेट टू I हा जो प्रकार आहे ना, हा करायचा आहे. कारण काय होतं माहिती आहे का, आपले पाय जे आहेत ते जाम होतात, लॉक होऊन जातात, तुमचे पायच उठणार नाही. बघा, फक्त काय करायचं, आरडाओरड करायचं नाही. महिला मोठ्या प्रमाणात ओरडतात, ओरडायचं नाही. ओरडल्याने तुमचं जे अंगात जे ताकद असते ना ती बाहेर निघून जाते. म्हणजे ओरडल्याने ऍक्च्युली कसं माहिती आहे का, फायदा पण असतो बरं का. ओरडायचं पण कुठे ओरडायचं माहिती आहे का, हे जे शेवटचे शंभर राहतात ना त्याला ओरडायचं. पण त्याला पण ओरडायची टेक्निक आहे, होय अशा प्रकारे तुम्ही अ असं थकल्यासारखे जर ओरडले ना तर तुम्ही संपणार. तुमचं जे ओरडणं आहे ना कसं असलं पाहिजे माहिती आहे का, कॉन्फिडंट ओरडणं असलं पाहिजे. तुमच्यामधलं ते रगरग निर्माण केलं पाहिजे, असं ओरडणं असलं पाहिजे. आणि लास्टला तुम्हाला शेवटचे दोनशे मीटर खेचायचं आहे. जो हे शेवटचे दोनशे मीटर खेचेल, आता तुम्हाला फुल दोनशे मीटर खेचताच येणार नाहीये मला माहित आहे, पण इथून तुम्हाला स्टार्टच करायचं खेचायला. काय करायचं, इथून स्टार्ट करायचं. आणि हे जे सरळ सरळ शंभर आहेत ना हे कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला वाढवावे लागतील, तुम्हाला स्पीड घ्यावी लागणार आहे. आणि ही कॅपॅसिटी तुम्हाला आत्ताच, अजून वीस दिवस बाकी आहेत, त्या वीस दिवसात तुम्ही तयारी करा, दोनशे मीटर खेचण्याची तुम्ही तयारी करा, तरच तुम्ही इथे यशस्वी होऊ शकता. आणि बघा आता काय झालेलं, चला पहिला लॅप तुम्ही एक वीस मध्ये मारला, नंतर तुम्हाला नाहीच जमलं, मी किती सांगितलेलं आहे, एक तीस सांगितलेलं आहे, नाहीच जमलं, थोडासा अजून वेळ लागला तर किती वाढतील, चाळीस झाले. अजून नाहीच जमलं तर किती होत आहेत, पन्नास होत आहेत. ओके, म्हणजेच बघा काय झालं, इथे आलात तर तुम्हाला काय वीसापैकी वीस मिळतील, दहा सेकंड वाढले अठरा मिळतील, आणि अजून वीस सेकंड वाढले तर सोळा मिळतील. म्हणजे तुम्ही कमीत कमी तुम्ही सोळा मार्क घेऊ शकताय. म्हणजे जर शेवटचे एक पन्नास मध्ये जरी मारलं ना तरी तुमचं सोळा मार्क फिक्स झाले. बघा माइंडसेट काय बोलतोय, पहिला तर तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत एक वीस मारायचंच आहे, टॉप टेन मध्ये पळायचंच आहे. मग नंतर तुमचा टार्गेट आहे एक तीस, दहा सेकंद तुम्हाला वाढवून दिले, एक तीस मध्ये मारायचंय. नाहीच जमलं एक चाळीस, चाळीस झालं अठरा मार्क, नाहीच जमलं एक पन्नास, एक पन्नास म्हणजे लय झालं, तरी तुम्हाला सोळा मार्क मिळत आहेत. बघा समजते का, फक्त मी काय केलं इकडे तीस सेकंद वाढवले, सोळा मार्क तरी फिक्स झाले. आणि आठशेला जर सोळा मार्क मिळाले तरी खूप मार्क होतात. ओके, कारण इथले सोळा, गोळाचे पंधरा आणि इथे फक्त दहा, बघा तरी तुमचे किती झाले, एक्केचाळीस मार्क फिक्स झाले. आणि एक्केचाळीस महिला मार्क घेते ती टॉपची महिला असते. समजलं? जबरदस्त माइंडसेट आहे ना, हाच माइंडसेट तुम्हाला फॉलो करायचा आहे, पण त्याच्यासाठी तशी प्रॅक्टिस करायला लागेल. ओके, तुम्ही मला ग्राउंड शेड्यूल सांगा, मी तुम्हाला देतो, बघा तो फॉलो करा. येणाऱ्या वीस दिवसात मी तुमची गॅरंटी घेतो तुम्हाला इतके तरी मार्क आठशे मीटरमध्ये लागतील. तुम्हाला फक्त ही स्ट्रॅटर्जी फॉलो करायचं आहे. पहिले चारशे काय टॉप टेन मध्ये, नंतर काय तुम्हाला सहाशे पर्यंत आल्याच्या नंतर शेवटचे दोनशे उचलायचे आहेत. आलं का लक्षात? जो शेवटचे दोनशे उचलेल तो शंभर टक्के ते यशस्वी होईल. ओके, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपलं हे जे यूट्यूब चॅनल आहे ते तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. Jai Hind.